मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. LewaJagat न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
नवरात्रोत्सवात दररोज दुर्गा दौडचा उत्साह. सावदा शहरात नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने घटस्थापनेपासून दररोज दुर्गा दौड आयोजित केली जाते, ज्यामुळे सकाळी लवकरच शहरात उत्साहपूर्ण व धार्मिक वातावरण निर्माण होते. या दौडीत शहरातील तरुणाई, युवक, युवती आणि लहान मुले उत्स्फूर्त सहभाग घेतात. जय दुर्गा जय दुर्गा असा गजर संपूर्ण परिसरात दुमदुमतो. भक्तिप्रवण वातावरण सर्वत्र पसरते. या दौडचे आयोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेमार्फत दरवर्षी केले जाते. ही दौड नवरात्रोत्सवाचा एक महत्त्वाचा भाग असून घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत दररोज आयोजित केली जाते. या दौडीमुळे तरुण पिढीमध्ये धर्माविषयी जागरूकता निर्माण होते आणि हिंदू धर्माची अस्मिता वृद्धिंगत होते. तसेच या कार्यक्रमामुळे शहरात नवरात्रोत्सवाचे पारंपरिक व धार्मिक सौंदर्य जिवंत राहते आणि सामाजिक ऐक्य वाढते.
आले.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.